जो जो दिवस उगवला तो तो ज्ञानदेवे सफल केला. ज्ञानेश्वर महाराजांच्या बावीस वर्षातच कसा समाधी, सोळाव्या वर्षातच कशी ज्ञानेश्वरी, हे जर पाहिलं तर याचं एक मार्मिक रहस्य त्यांनी पालन केलं की जे प्रत्येक क्षण इतका महत्त्वाचा आहे की या ठिकाणी जो जो दिवस उगवला ज्ञान, खरं तर जो जो क्षण उत्पन्न झाला तोच ज्ञानदेवे सफल केला. त्यासाठी सारखं रात्रंदिवस त्या चिंतनात राहिलं म्हणजे मनुष्याला कधी आपण त्या किटकीला जशी त्या आळीला जसे कधी पंख फुटले आणि तिचं भ्रमरीत कधी रूपांतर झालं तिलाही कळत नाही, तसं आपण कधी स्वस्वरूप झालं हे सुद्धा आपल्याला सुद्धा सांगता येणार नाही. पण याच्यासाठी याच्या याचं त्यांनी सांगितलं सतु सतु दीर्घकाल निर नैरंतर्य सत्कारा सेविता दृढभूमी.
काय
हे कधी होईल?
ज्ञानोबारायांनी.
सगळं मनोविज्ञान सांगून या ठिकाणी ह्या गोष्टी सांगितल्या. तसा आत्मत्वे वेष्टीला होय आणि तो जया तया दृश्याकडे पाहे, ते दृश्य दृष्टपणेशी होतच आहे तयाचेचे रूप.